जय भीम सर्वांना, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. जागा हो बहुजन, रात्र वैऱ्याची आहे. हा माझा यूट्यूब चॅनल पुन्हा एकदा मला कुणीही नवीन असेल तर प्लीज अजूनही सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. तर मला गोष्ट एक सांगायची, गेले 2 महिन्याच्या घरात आले, संपूर्ण जगभरातून, बाहेरच्या राज्यातून, देशातून, प्रांतातून, संपूर्ण भारतभर बुद्धगया वाचवण्यासाठी लोक आज सर्व भिक्खू संघ, सर्व कार्यकर्ते, सर्व बौद्ध उपासक उपासिका, चळवळीमध्ये काम करणारे, बुद्धावरती श्रद्धा भाव ठेवणारे रस्त्यावर उतरून आज त्या बुद्धगयासाठी लढत्यात लोक. पण म्हणतात ना, इकडच्या प्रशासनाला अजूनही जाग नाही, सरकाराला जाग नाही. आज कितीतरी उदाहरणं आहेत तुमच्या पुढे. अरे साधी आणि सोपी गोष्ट आहे, एखादा जर भंती भिक्खू जर रामाच्या किंवा इतर देवळाच्या ह्यात जाऊन त्यांनी काही बुद्धाची मूर्ती मांडली तर तुम्ही ते खपवून घेताल का? नाही घेऊ शकत. आणि अपमान कोणाचाही इथं करायचा नाही. पण एक गोष्ट मला असं खटकती की किती माणसं बाई निर्लज्ज. हां, अरे कुठपर्यंत हे तुमच्या सगळ्या चालीरीती, तुमचे डाव, तुमचा सगळ्या गोष्टीचा जो प्लॅन आहे, लोकाला अजूनही तुम्ही येड्यातच काढता. हां, बुद्धगया सोडायला तयार नाहीत म्हणजे काय? लोकाच्या प्रॉपर्टीत लोकाच्या वस्तू हिसकावून घेणं ही आपल्याला शोभतंय का? नाही शोभत. मग बुद्ध तुम्हाला चालत नाही घरामध्ये तुमच्या, पण तुम्हाला ते बुद्धगया चालती का? तर तिथं लांबून लोक येतात जे श्रद्धावान आहेत ते भक्तिभावाने तिथं त्या ठिकाणी.
फिरायला, बुद्धांचा इतिहास जाणायला, बघायला इथं तिथं. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी मंदिरात तुम्ही वेगवेगळं बुद्धांचे रूप धारण करून, त्यांना कपडे चढवून, त्यांचं विद्रुपीकरण करून तुम्ही तिथं त्या ठिकाणी ठाण मांडून बसलात आणि तुम्हीच मालक, तुमचे पाच आणि आमचे चार. अरे, आता तरी शर्मेनं तरी मान खाली घालून ते सोडून टाकायला पाहिजे की आपण आता तरी जागं होऊन आपली एवढं धडधडीत सगळं त्यांनी सिद्ध केलं तरी तुम्ही ते सोडू शकत नाही, तर ही किती योग्य आहे? याची लाज नको वाटायला? आम्ही एवढा इमानीने, एवढा प्रामाणिकपणा ठेवतो कुणाच्या वस्तीला. इथं आम्ही आता मला इथं ब्राह्मणाचा शेजार आहे, परंतु मला काही इथलच्या पुढारी लोकांनी सांगितलं, त्यांचा प्लॉट मोकळा होता, तर मला म्हणले 5 फूट तुम्ही इकडं सरकवा. एक इंचसुद्धा मी त्यांच्या जागेमध्ये मी माझं सरकवलं नाही. का म्हणलं, माझ्या लेकरा बाळाला श्राप नको. आज तुम्हाला जीवाला काहीच वाटत नाही. बुद्धगया धडधडीत तुम्ही हडप करता, तिथले मालक होऊ पाहता, हा, आणि जे श्रद्धावान आहेत त्यांना लांब ठेवता. ह्या प्रशासनाला, ह्या सरकाराला जाग यायला पाहिजे. ह्यांनी स्वतःहून सांगायला पाहिजे की त्यांचा श्रद्धाभाव आहे, त्यांचं त्यांना करू द्या, त्यांच्या हातात देऊन टाकू आपण बुद्धगया. हा, फक्त पैशासाठी हजारो पिढ्या खपल्या. कोणी राहिलाय आजपर्यंत? राहिला का बघायला? 2 पिढ्यापर्यंत नाव निघतं, त्याच्या पुढं नाव निघतं का? नाही निघत. निघतंय ते फक्त महापुरुषांचं. चंद्र सूर्य बुडल, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव ह्या पृथ्वी तलावरून किती जरी तुम्ही खुडायचा प्रयत्न केला तरी होणार नाही तसं. आणि म्हणून मला काय म्हणायचं आहे की आता आपल्या आपल्या जीवालाच आपण लाजलं पाहिजे बघा. बुद्धगयामध्ये मालक झालेल्या, कमिटीवर असलेल्या तिथलच्या त्या कोणती ही आहेत ना पुजारी, त्या पुजाऱ्यांना मी बोलते की बाबा आता तरी लाज वाटू द्या, सोडून टाका ना. किती लोकांचा आटापिटा करणार? आ बाबासाहेबांनी काळ्या सत्याराम नाशिकचा मंदिरासाठी सत्याग्रह केला, पाण्यासाठी महाडमध्ये सत्याग्रह केला. आ तसं अनेक सत्याग्रह त्यांना अनेक गोष्टीसाठी करावा लागला. मग तुमची हीच इच्छा आहे का? तुम्ही वाटच बघत बसता का की आम्ही सत्याग्रहच आयुष्यभर करत राहावं? हा, आता लाज वाटाय पाहिजे, लाज, आणि सोडून टाकायला पाहिजे तुम्ही तो ताबा. कशाला पाहिजेत तुम्हाला ती बुद्धगया? हा, विद्रुपी करून करून बौद्ध धम्म नष्ट करायला. अरे कुठं जरी ह्या मातीत खोदलं तरी बुद्धाशिवाय काहीसुद्धा सापडं नाही. इतक्या बी पुरावे निघत्यात तरी तुम्ही मान्य करायला सुद्धा तयार नाही. करणारे बी तुम्हीच, मग गाडणारे बी तुम्हीच, आणि पुन्हा तिथं घुसून ताबा बी घेणारे तुम्हीच. हा, जोड्याने हाणायला पाहिजे या लोकांना, जोड्याने. किती किती किळसवाणी गोष्ट आहे ही. आज एवढं जगभरातून माणूस उठलंय, पण दूध का दूध आणि पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एक दिवस तुम्हाला सोडावं लागल बुद्धगया आणि मंदिराचा ताबा. ह्याच्याशिवाय तुमच्या पुढं कोणताच पर्याय नाही. आणि ज्याची आहे ना वस्तू त्याला तुम्हाला दिल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही फक्त पोट भरू पुजारी तिथं बसलाव, फक्त पोट भरण्यासाठी, नोटा लंपास करण्यासाठी तिथल्या बुद्धगयाच्या. का तुमचा सरदाभाव आहे का तिथं? काहीच नाही. म्हणून माझा व्हिडिओला जास्तीत जास्त जरा लाईक करा, शेअर करा. आज किती जीव तळमळतोय, किती आंदोलनं चालल्यात, किती उपोषणं चालल्यात. बनते लोकाची वय आहे ते का बिना अन्न पाणी खाता त्या ठिकाणी बसून आहे ती लोक. अरे लाज नाही तुम्हाला? लोकाच्या वस्तू कवर बळकवणार रे तुम्ही. अरे सोडा की बुद्धगयाचा ताबा, चले जाओ खलिस्तान में तुम्हारे. राग येतो असा देवाशपथ. असं ना खरंच समोर असलं ना तरी असल्यांना ना तिकडं काय त्या ह्याच्यात जाऊन बसणं व्हायना, पण निबार तुडवावं लागते ते सगळे जनतेनं ह्यांना समोर घेऊन. एवढा बाबा मुठभर समाज, पण एवढा तुमचा पुजारीचाच कसा काय रुबाब वाढलाय रे बाबानू? हा, सोडून जायचं तिथला ताबा, आणि तुम्हाला गेल्याशिवाय पर्यायच नाही, जावंच लागेल.
बुद्धांनी भल्या भल्याची झोप उडवली. तुम्ही तरी काय चांगल्या मरणाने मरणार नाही. म्हणून तुम्ही तुमचं जगा, दुसऱ्याला बी जगू द्या. आम्ही काय नाही म्हणतो का तुम्हाला? तुमचं आहे ते तुम्ही करा ना कब्जा तिकडं दुसऱ्या मंदिरांनी, पण हिथं का? हा, म्हणजे तुमच्याच हातात पाहिजे सगळं. जेव्हा तुम्ही हिथं आले पुण्या आपल्या इंडियामध्ये काय खैबर खिंडीतनं, त्या टायमाला तुम्ही बायकासुद्धा आणल्या नव्हत्या, हिथलच्याच बायका केल्या. आणि मग काय केलं? हुशार माणसं होती, परंतु त्यांच्याकडे लिखाण नव्हतं. तुम्ही वाचलेले शिकलेले होते काय, माझे आजोबा सांगायचे. मग काय केलं तुम्ही? तुमच्या हातात घेतली चोपडी. म्हणून गाणं मारा मागाच्या घरी, दान कुणब्याच्या घरी, काय आणि लेणं बामणाच्या घरी. मग कवर लिहायचं तुम्ही. बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण मानवजात सक्षम केली आणि तुम्हाला पर्याय एक दिवस हटल्याशिवाय पर्याय नाही. आज ना उद्या अखेर सोडून जावाच लागेल तुम्हाला, झोकावाच लागेल. लाखो करोडो जनता रस्त्यावर आहे. माझा जर व्हिडिओ पटला तर मला 100% माझ्याकडं काय चुकतं आहे आणि काय बराबर आहे माझं, मला कमेंटमध्ये सांगा. आणि चुकलं तरी मला माफ करा, पण मला जे वाटलं ते मी बोलले.